मंत्री अचानक मालेगाव धान्य वितरण एफ एफडीओ कार्यालयाविषयी सामान्य नागरिकांच्या तक्रारी ह्या वाढत होत्या आणि त्या तक्रारी पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या पर्यंत पोहोचल्या होत्या शिवाय त्यातच धान्य वितरण कार्यालयात दलालांचा देखील सुळसुळाट असल्याची चर्चा होती दलालांच्या मार्फत आलेली कामे ती होत होती मात्र सर्वसामान्यांच्या ज्या तक्रारी जी कामे होती ती होत नसल्याच्या शहरात चर्चा होती आणि त्या अनुषंगाने आज मंत्री भुसे यांनी अचानकपणे धान्य वितरण कार्यालयात धाड टाकली आणि कार्यालयाची झाडाझडती घेतली त्यात त्यांना आक्षेपार प्रकार हा दिसून आल्याने धान्य वितरण कार्यालयातील देसले नामक लिपिकाची त्यांनी तडकाफडकी बदली केली यावेळेस त्यांच्या सोबत अप्पर जिल्हाधिकारी हे सुद्धा उपस्थित होते चावल दे यार लाइट रिलीव करो लास्ट चावल दे यार ये वाले के बाद चावल दे तू भी तू भी गला नहीं करोगे सर नहीं नहीं अच्छा फोटो किया अभी एक बजे होते हैं एक बजे होते हैं नाकलेट साला लास्ट वाला एक पूरा साल एक पूरा साल एक पूरा साल एक पूरा दुसरा दुसरा त्याच्या त्याच्यावर